नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय राष्ट्रीय आरोग्य अभियान NHM तर्फे कोणत्या जागेकरता ही जाहिरात आलेली आहे पाहणार आहोत. थेट मुलाखतीद्वारे हे पद भरलं जाणार आहे. किती वेतन असेल आणि काय शैक्षणिक पात्रता आहे, सर्व काही डिटेल्स पाहण्या अगोदर आपला जर चॅनल अजूनही कुणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य विभाग धुळे इथं ही जाहिरात आहे. त्याच्यामध्ये बघा, मेडिकल ऑफिसर पदाच्या 3 जागा आहेत. याच्याकरता सॅलरी जी आहे ती 60,000 रुपये प्रति महिना आणि BMS जर आपण झाला असाल तर 40,000 रुपये प्रति महिना सॅलरी आहे. तर याच्यामध्ये क्वालिफिकेशन मेडिकल ऑफिसर करता MBBS आहे. प्लेस ऑफ पोस्टिंग जे आहे ते धुळे कॉर्पोरेशनमध्ये एक जागा आहे आणि सिंदखेडा अर्बन इथं 2 जागा आहेत. याच्यामध्ये निवड प्रक्रिया ही ऑफलाईन असेल. मुलाखतीची तारीख ही 10 जुलै 2025 दिलेली आहे. मुलाखतीचा पत्ता जो आहे तो जिल्हा परिषद धुळे इथं आहे. आणि ही जी मूळ जाहिरात जिथून प्रकाशित झालेली आहे ते अधिकृत संकेतस्थळ nrhm.maharashtra.gov.in याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ही मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेला आहे, तिथूनही आपण ते डाउनलोड करू शकता. किंवा यासारखे राष्ट्रीय आरोग्य अभियान या संदर्भामधले स्टाफ नर्स असतील, GNM असतील, त्यानंतर लॅब टेक्निशियन असतील, अशा विविध पोस्ट करता NHM या जाहिराती काढत असतं आणि त्या जाहिराती आपल्या चॅनलवरती आपण प्रकाशित केलेल्या आहेत. NHM तर्फे विविध जिल्ह्यांकरता जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत, त्या पण आपण नक्की पहा. तर आजच्या व्हिडिओपुरतं हे भरती जी आहे ती धुळे जिल्ह्याकरता होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा.